आसा राजाला यहोवा देवाचा निरोप व त्यामुळे तो एकच यहोवा देवाला भजण्याची आज्ञा करून धर्मसुधारणा करतो की त्यामुळे यहोवा देव त्यांना चहूकडून स्वास्थ्य देतो. २ इतिहास अध्याय 15 ओवी 1-15. आणि ओदेदाचा मुलगा अजऱ्या याच्यावर यहोवा देवाचा आत्मा आला व तो आसा राजाच्या भेटीस निघाला व त्याला म्हणाला, अहो आसा व सर्व यहूदा व बन्यामीन, तुम्ही माझे ऐका. तुम्ही यहोवा देवाबरोबर आहात तोपर्यंत तो तुमच्याबरोबर आहे, आणि जर तुम्ही त्याला शोधाल तर तो तुम्हाला सापडेल, व जर तुम्ही त्याला सोडले तर तो तुम्हाला सोडील. याला म्हणतात यहोवा देवाचा आत्मा. तो अजऱ्या भविष्यवाद्याच्या मुखातून बोलला. आज ख्रिस्त सभा यहोवा देवाचे नाव घेत नाही, तसेच यहोवा देव हा येशू ख्रिस्ताचा बाप आहे असेही सांगत नाही. मग तो आपणाबरोबर आहे काय? तर नाही. म्हणून बऱ्याच ठिकाणी सैतानाचे राज्य चालू आहे. बराच काळ इस्रायल एकच यहोवा देवाला भजत नव्हते व त्यांना शिकवणारा याजकही नव्हता, तसेच नियमशास्त्रही नव्हते. परंतु त्यांनी आपल्या संकटामध्ये जेव्हा यहोवा देवाचा धावा केला व इस्राएलाने यहोवा देवाकडे फिरून त्याला शोधले तेव्हा तो त्यांना प्रसन्न झाला. आपण तसे करायला पाहिजे काय? तर होय. कारण ख्रिस्त सभेला सुद्धा कोणाच्याद्वारे यहोवा देवाने त्याचा आत्मा पाठवावा व सत्य ते कळवावे यासाठी की यहोवा देवाने फिरून त्याचा धावा करूया, म्हणजे सत्य ते उलगडण्यासाठी तो त्याचा पवित्र आत्मा पाठवेल. आणि आज बाहेर जाणाऱ्याला व आत येणाऱ्याला काही समाधान नाही. देशातले सर्व राहणारे ते एकच यहोवा देवाला भजत नसल्यामुळे त्यांना त्रास होत आहे आणि राष्ट्र राष्ट्रावर, नगर नगरावर आपसामध्ये लढून त्यांचा मोड होत आहे. कारण यहोवा देवाला ते भजत नसल्यामुळे यहोवा देव त्यांना सर्व प्रकारच्या कष्टाने व्याकुळ करीत असे. अजऱ्या आसाला म्हणतो, तुम्ही तर बलवान व्हा, तुमचे हात गळू देऊ नका. तुम्ही यहोवा देवाला भजल्यास तुमच्या कामाचे प्रतिफळ तो तुम्हाला देईल. आसाने ही वचने ऐकली आणि ओदेद भविष्यवादी याचा भविष्यवाद ऐकला तेव्हा त्याला धैर्य मिळाले आणि यहूदा व बन्यामीन यांच्या सर्व देशांतून व एफ्राईमाच्या डोंगराळ प्रदेशातील जी नगरे त्याने घेतली होती त्यांतून ओंगळ पदार्थ दूर केले आणि यहोवा देवाला अर्पण करण्यासाठी यहोवा देवाची वेदी जी यहोवा देवाच्या द्वारमंडपापुढे होती ती त्याने नवीन केली. आणि त्याने सर्व यहूदा व बन्यामीन व त्याच्याबरोबर इफ्राईम व मनश्शे व शिमोन यांच्यातून आलेल्या व यहोशाला बोलवले, कारण यहोवा त्याचा देव त्याच्याबरोबर आहे असे पाहून इस्राएलांतून पुष्कळ त्याच्याकडे फिरले. असे ते आसा राजाच्या 15व्या वर्षी तिसऱ्या महिन्यात यरूशलेमेस एकत्र जमले. आणि त्या दिवशी त्यांनी आणलेल्या लुटींतून यहोवा देवाला नवीन केलेल्या वेदीवर 700 गुरे व 7,000 मेंढरे इतक्यांचा यज्ञ अर्पण केला. आणि यहोवा आपल्या पूर्वजांचा देव याला आपल्या सर्व हृदयाने व आपल्या सर्व जीवाने शोधण्यासाठी प्रार्थना करायला सुरुवात केली. आणि जो कोणी लहान किंवा मोठा, पुरुष किंवा स्त्री, यहोवा इस्राएलचा देव याला शोधणार नाही व त्याला भजणार नाही, त्यांना जीवे मारावे असा त्यांनी करार केला. आणि त्यांनी जयघोष करून व कर्णे शिंगे वाजवून यहोवा देवाजवळ मोठ्याने शपथ वाहिली. आपण हे कधी करणार? आणि त्या शपथेमुळे सर्व यहूदाने हर्ष केला, कारण त्यांनी आपल्या सर्व हृदयाने शपथ वाहिली आणि आपल्या सर्व मनोरथाने त्याला शोधले. आज जगामध्ये भूकमरी, भूकंप, सुनामी, ढगफुटी व युद्धसारख्या आपत्ती चालू आहेत. आपल्या भारतातही चालू आहेत. आपल्याला चांगले स्वास्थ्य मिळण्यासाठी आपणही एकच यहोवा देवाला येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने भजूया. म्हणजे जसे यहोवा देवाने यहुदी लोकांना चौकडून स्वास्थ्य व शांती दिली, त्याप्रमाणे तो आपणालाही देवो. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.